मी एडवोकेट महेंद्र भावसार, धुळे. मी गेल्या चौतीस वर्षापासून नाशिक विभागात शैक्षणिक आणि धर्मदाय आयुक्त या कायद्यामध्ये प्रॅक्टिस करतो आहे. या विभागातल्या धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार या विभागातल्या अनेक शैक्षणिक संस्था आणि शिक्षक यांच्याशी माझा प्रत्यक्ष संबंध आलेला आहे आणि त्यामुळे शिक्षकांच्या समस्या मला फार जवळून पाहायला मिळालेल्या आहेत. मी पाचशे पेक्षा अधिक केसेस शिक्षकांचा चालवल्यानंतर मला त्यांच्या अडचणी लक्षात घेताना असं निदर्शनास आलं की शिक्षकांच्या कायद्यामध्ये काही मूलभूत काय त्रुटी आहेत आणि काही दुरुस्ती आवश्यक आहे आणि ह्या सगळ्या दुरुस्ती केल्यानंतर शिक्षकांचा कायदा अधिक सुलभ होईल आणि शिक्षकांना न्याय मिळेल असं मला निदर्शनास आलं. परंतु कायद्यात ज्या दुरुस्ती केल्या जातात त्या न्यायालयात होत नाही, त्या विधान भवनात होतात आणि त्यामुळे आपण लोकप्रतिनिधी म्हणून विधान भवनात जर गेलो तर या कायद्यात आपण निश्चितपणे बदल करून आणू अशी मला खात्री झाली आणि म्हणून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून मी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि माझी शिक्षकांना विनंती आहे की विधान परिषद ही शिक्षक शिक्षण तज्ज्ञांसाठी निर्माण केलेली आहे. शिक्षकांचे स्वतंत्र प्रश्न विधानसभेत मांडले गेले पाहिजे आणि त्यासाठी तज्ज्ञ आमदार असले पाहिजे, यासाठी विधान परिषद निर्माण झाली आहे. शिक्षक हा बुद्धिजीवी प्राणी आहे, एका पिढीची संपूर्ण जबाबदारी आहे. त्यामुळे त्यांनी आपले प्रश्न कोण सोडवेल आणि आपल्या प्रश्नाचा सखोल अभ्यास कोणी केलेला आहे अशा उमेदवारालाच त्यांनी मतदान करावं. आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं की मी या शिक्षकांसाठी पात्र उमेदवार आहे. शिक्षकांनी प्रामाणिकपणे मला मतदान करून मला या मतदारसंघातून विजयी करावं अशी मी सगळ्या शिक्षकांना विनंती करत आहे.
कोणत्या पक्षाकडून आपण उमेदवारी करणार आहात?
मी पक्षाकडे तिकीट मागितलेले आहे. आता कोणताही पक्ष मागितला नाही. मी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडे तिकीट मागणीसाठी प्रयत्न केलेले आहे आणि त्यांचं तिकीट मला मिळेल अशी मला खात्री आहे.
त्या संदर्भात कोणतं बोलणं झालं?
झालेलं आहे माझं. प्रायमरी लेवलला छगन भुजबळ साहेबांशी भेट झाली आहे, प्रत्यक्ष अजितदादा पवार साहेबांशीही बोलणं झालेलं आहे, तटकरे साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि सगळ्या पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहेत.
मला.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.